एक काळ असा होता मित्रांनो की काही मोजके लोक मला गावातलेच ओळखत होते, पण आता तो काळ राहिलाच नाही. कारण आता बाहेर गावातले सुद्धा लोक ओळखायला लागले. बाहेर गावातलेच नाही तर विदेशातले लोक सुद्धा मला कमेंट करायला लागले, भाऊ एकच नंबर. जे आपल्या भारतातले लोक बाहेर ग- देशात गेले कामासाठी, जॉबसाठी आणि राहण्यासाठी, त्यांची कमेंट येते, विदर्भातल्या भाऊचं म्हणे विशेष अलग म्हणे, तुम्ही जे बोलता म्हणे, तुमची जे भाषा आहे ना म्हणे एकच नंबर, मनाला मनाले रुतणारी आहे म्हणे. तर भाऊची कमेंट आली, भाऊ म्हणे सुपर म्हणे, असेच ब्लॉग बनवत राहा म्हणे आणि आम्हाला हसत राहा म्हणे. तर त्या अमेरिकेतल्या भाऊला मनापासून धन्यवाद. भाऊ, असेच व्हिडिओ पाहत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आज काही ना काही थोडंसं सुद्धा, छोटंसं एवढंसं काय होईना, आज आपल्या भारतात आणि दुसऱ्या देशात सुद्धा नाव होत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, असंच तुमचं प्रेम माझ्यावर राहू द्या. राम राम, जय सियाराम, नमस्कार.